नमस्ते, मी दिव्यांग भव्य क्रांती संघटना महाराष्ट्र राज्य ह्याचे संस्थापक अध्यक्ष Vijay kaka Kulkarni बोलत आहे. मुंबई मंत्रालयावर 2023 पासून महाराष्ट्र राज्यातील दिव्यांग बांधवाची पेन्शन वाढण्याकरता आंदोलन केले. तसेच दिव्यांग कल्याण आयुक्तालय पुणे येथे चार वेळा आंदोलन केले. दिनांक 8/2/2025 रोजी मुंबई मंत्रालयावर आंदोलन करून या आंदोलनाची दखल माननीय सामाजिक न्यायमंत्री यांनी घेतली आणि दिव्यांग मंत्रालयाचे सचिव श्री घोडके साहेब यांच्याशी आमची चर्चा झाली की दिव्यांग बांधवाची 6,000 रुपये पेन्शन करा, त्या मुलांना पहिली ते संपूर्ण शिक्षण मोफत द्या, शासकीय जमीन दिव्यांग बांधवाचे घरकुल आणण्याकरता वाटप करा, तसेच दिव्यांग बांधवाचे घरकुल 5% आरक्षित ठेवा, अशा आमच्या चर्चा झाल्या. तेव्हा आम्हाला दिव्यांग मंत्रालयाचे सचिव यांनी आश्वासन दिले की दिव्यांग बांधवाची 6,000 रुपये पेन्शन करण्याकरता आमची मंत्रालयात चर्चा चालू आहे. परंतु ह्या चर्चेला बरेच दिवस झाले. मागच्या महिन्यापासून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब तसेच एकनाथरावजी शिंदे आणि अजितदादा पवार आम्ही निवेदन देऊन त्यांना महाराष्ट्र राज्यातील दिव्यांग बांधवाची 6,000 रुपये पेन्शन करण्याची मागणी केली. तसेच दिव्यांग बांधवाचे नेते माननीय बच्चूभाऊ यांनी पण अन्नत्याग आंदोलन केले, पाय यात्रा काढली आणि त्या आंदोलनाला दिव्यांग भव्य क्रांती संघटना महाराष्ट्र राज्य यांनी संपूर्ण पाठिंबा दिला.
त्या लढ्याला यश आले आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी महाराष्ट्र राज्यातील दिव्यांग बांधव, विधवा महिला आणि श्रावणबाळ लाभार्थ्याची पेन्शन 2,500 रुपये केलेली आहे. परंतु अनावासी वाढ झालेली नाही, तरी 6,000 रुपये पेन्शन होण्याकरता आमचा लढा अजून चालूच राहणार आहे. तरी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री ह्यांनी दिव्यांग बांधवाची सरसकट 6,000 रुपये पेन्शन केली पाहिजे.